तर अतिवृष्टी, कमी बाजारभाव आणि शासनाच्या तुटपुंज्या मदतीमुळे हैराण झालेल्या शेतकऱ्यांवर आपल्याच पिकावर रोटावेटर फिरवण्याची वेळ आली आहे. Nashik चांदवड तालुक्यातील रायपूर येथील शेतकरी पुंडलिक सुखदेव निकम यांनी तळहातावर जपलेल्या उभ्या कांदा पिकावर रोटावेटर फिरवलाय. त्यामुळे हे अत्यंत क्लेशदायक आहे. हा क्लेशदायक निर्णय घ्यावा लागला असं या शेतकऱ्यानं म्हटलंय. एका कांद्यासाठी 87 ते 80 90 रुपये इतका खर्च येतो. निसर्गाच्या आणि बाजाराच्या दुहेरी मारामुळे आलेल्या हतबलतेतून त्यांनी हे कठोर निर्णय घेतलाय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी, पाहूयात.
या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांनी जवळजवळ 1 एकर कांद्याच्या पिकावर हे रोटावेटर मारल्यामुळे आता त्या शासनाने जी मदत जाहीर केली दिवाळीपूर्वी पीक विम्याची आणि ही ती देखील शेतकऱ्यांना मिळाली नाही. त्यात आता ती शेतकरी कांद्याला रोटरी मारून एकदम संताप व्यक्त करत आहेत. आपल्याशी या ठिकाणचे काही शेतकरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, काय सांगाल तुम्ही आता म्हणजे रोटरी मारताय,
नमस्कार, मी पुंडलिक निकम. मी हे 2 महिन्यापूर्वी कांदे लावले होते. अतिवृष्टीमुळे या कांद्याचं असं इतकं नुकसान झालं की हे कांदे आता होऊ शकणार नाही आणि एक एकरी मी जवळजवळ याला 70 ते 80 हजार रुपये खर्च केला आणि शासनाने मला याची भरपाई दिली एकरी 4000 रुपये. या 4000 म्हणजे त्याचा खर्चसुद्धा म्हणजे नांगरणीचा खर्चसुद्धा निघत नाही, त्या बाकीचं तर बाजूलाच आहे आणि बाकी आम्ही प्रपंच चालवायचे कसे?
हे जे दिवाळीपूर्वी जे शासनाने सांगितलं होतं ती मदत किती मिळाली?
मला एकरी म्हणजे 2 एकराला मला 7700 रुपये मदत भेटली, म्हणजे एकरी 4000 सुद्धा पूर्ण भेटलेली नाही आहे.
कांद्याला खर्च किती आला?
कांद्याला जवळजवळ 70 ते 80 हजार रुपये खर्च आला पूर्ण सीजनपासून जर विचार केला तर. लागण आज 15,000 रुपये एकर चालू आहे, त्याच्यामागे खतं बाकीचा खर्च, डिझेल आणि कुटुंबाचा खर्च कसा चालवायचा मग असं.
कांद्याला तुम्ही रोटरी मारताय, कसं वाटतंय?
एकदम वाईट वाटतंय, कारण आम्ही एवढ्या एवढ्या मुलांना हातीशी घेऊन काम केलंय, तर त्याच्यामध्ये आम्हाला काहीच मिळत नाही. मग त्याबद्दल सरकारने याच्यावर विचार करावे.
पंचनामा लोक आले होते का?
आले होते,
मग मदत मिळाली का पीक विम्याची?
नाही मिळाली.
बियाणं जर घ्यायला गेलं तर 3000 रुपये किलो आहे. आता एकरी 2 किलो कमीत कमी लागतं, चांगलं वापलं तर, नाही तर पाहिली तर होत नाही. लोकांचे रोपं पण गेले. तर या अनुषंगाने शासनाने कुठेतरी याच्यावर निर्बंध लादून योग्य किमतीत शेतकऱ्यांना औषधं बियाणे मिळतील याचं दक्षता घेतली पाहिजे.
शेतकरी मात्र पूर्णपणे हवालदिल झाला असून आता सरकारने किमान पीक विम्याचे पैसे तरी शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी चांदवड तालुक्यातील रायपूर येथील शेतकरी करत आहे. जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, चांदवड, Nashik.